मार्गदर्शन करावं आजच्या ह्या कार्यक्रमाच्या का पालक मंत्री नितेश राणे स्थानिक आमदार नरेश राणे येस ए करेक्टर पाटील साहेब आणि इतर सर्व अधिकारी मान्यवर आंगणेवाडीच्या निमित्ताने मी कोकणामध्ये आले आहे आणि को निमित्ताने आगामय हा चान्स आज मराम मिळाला आहे एक सिंधुदुर्गामध्ये नितेश राणेंच्या माध्यमातून आज छत्रपती महाराजांचा पुतळा इथे उभा आहे ज्या पद्धतीने नितेश राणे याने ग्रासरूटला जाऊन ह्या देवगड आणि सिंधुदुर्गाचं जे काम करत आहेत त्याच पद्धतीने ग्रासविटला जाऊन हा उभा नितेश राणे करत आहेत त्याबद्दल मी त्यांना मनापासून अंतकरणापासून मी धन्यवाद देतो तुमचा सिंधुदुर्गात काही एक सुपुत्र एकोणीसशे पंच्याऐंशी नव्वदपासून मी मुंबई शहरामध्ये लोकप्रतिनिधी आहे आणि नऊ टम माझ्या कधी झाल्या मलाही समजू शकलं नाही आणि या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये टॉप सिनियर आमदार मी आहे ह्या देशामध्ये टॉप सिनियर आहे आणि वर्ल्डमध्ये सुद्धा टॉप सिनियर आहे अशा पद्धतीने काही दिवसापूर्वी मोदी साहेब सुद्धा आले होते त्याने ह्या बाबतीमध्ये मला मनापासून अंतकरणापासून धन्यवाद दिले जी एक दिवस मी तुम्हाला दिव बघवून घेईन आणि अर्धा तास तुमच्याशी मला चर्चा करायची असंही सांगितलंय आणि अशा पद्धतीने न भूत न भविष्य हा चमत्कार सिंधुदुर्गातल्या सुपुत्रांनी केला आहे हाच अभिमान आपल्या सर्वांना आहे मला सुद्धा तो आहे आणि अशा पद्धतीने आजच्या हा कार्यक्रमाच्या निमित्ताने नितेश निवेश यांनी मला सांगितलं त्याबद्दल त्यांच्याही मनापासून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो जय हिंद जय महाराष्ट्र